नमस्कार, पुन्हा एकदा Kartik Creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा अळूच्या पानाची दुसऱ्या प्रकारची वडी पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहिली होती की अळूची पानं आहेत ती एकावर एक ठेवून अशी लेयर्सवाली वडी बनवलेली. तर आत्ता तुम्ही बघू शकताय मी अळूची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून मी आता ती उभ्या आकाराने कट केली, त्यानंतर मध्ये फोल्ड केला, त्यानंतर आडव्या आकारामध्ये एकदम बारीक जसे आपण कोथिंबीर चिरतो ना सेम त्याच पद्धतीने चिरून घेतले. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 वाटी बेसन, त्यानंतर आपला मसाला जो लाल तिखट असतो तो मसाला आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आहे, त्याच्यानंतर एक पाव चमचा ओवा आहे, तो ओवा आपण क्रश करून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता माझं हे सर्व जिन्नस. त्याच्यानंतर हळद टाकली आहे पाव चमचा. तर पुन्हा आपण आपला जो लसूण खोबऱ्याचं जे वाटण आहे ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे जे वाटण आहे ना ते पूर्ण आपल्याला जे बेसनचं पीठ आहे त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे वाटण आहे ना ते आपल्याला टाकावंच लागतं, त्या वाटणाशिवाय आपली जी वडी आहे ती टेस्टी किंवा चविष्ट होत नाही. म्हणून लक्षात ठेवा की आपल्याला लसूण खोबऱ्याचं वाटण हे अवश्य टाकावं लागेल. त्यानंतर कच्चं तेल एक पळी टाकलेलं आहे. हे तेलसुद्धा आपल्याला जे आपलं पीठ आहे बेसनचं ते पूर्ण पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो मसाला वगैरे मीठ वगैरे आहे ते सगळं एकजीव करायचं. त्यानंतर आपण चिरलेली अळूची पानं एकदम बघू शकता तुम्ही, एकदम कोथिंबीरसारखी एकदम छोटी छोटी पानं चिरलेली आहेत, ती याच्यामध्ये मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी करून याचा घट्टसर गोळा करून तयार घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून छान आपण जशी कणिक मळतो ना गव्हाच्या पिठाची सेम त्याच पद्धतीनं आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता माझा गोळा खूप छान असा तयार झाला आहे. अगदी मी सुरीने कापला तरी कापला जातोय, अजिबात चिटकत नाही. तुम्ही बघू शकता मी तेलसुद्धा लावलेलं नाही तरीसुद्धा जो आपला गोळा आहे ना तो माझ्या हातालासुद्धा चिटकत नाही. छान असा आपण रोल करायचा आहे, तुम्हाला ज्या पद्धतीत आवडेल ना त्या पद्धतीत. आता बघू शकता तुम्ही मी छोट्या छोट्या आकारामध्ये गोळे केलेत, त्याचा बोटाच्या सहाय्याने रोल करत आहेत. असे माझे बघू शकता सर्व रोल तयार होत आहेत. आता एक छोटी प्लेट घेतली, त्या प्लेटमध्ये थोडंसं तेल लावलं आणि त्या प्लेटवरती मी आता ज्या काही वड्या झाल्या आहेत माझ्या 4-5 त्या मी त्याच्यामध्ये ठेवून घेतल्या. आता एक कुकर घेतला, कुकरमध्ये मी आता काय करत आहे, भात मला लावायचा होता तर मी आता कुकरमध्ये भात खालच्या डब्यामध्ये भात ठेवला आणि त्याच्यावरच्या म्हणजे जे डब्याचे झाकण आहे त्याच्यामध्ये मी वडी उकडायला ठेवली. कारण मला आता चाळणीमध्ये वडी नव्हती उकडायची, मी डायरेक्ट कुकरमध्ये 4 शिट्ट्या देऊन ही वडी छान अशी उकडून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आला आहे आपल्या वडीला. एकदम छान अशी कुकरमध्ये वडी शिजली जाते कमी वेळात, म्हणजे आपण एका वेळी 2 वस्तू शिजवल्या. तुम्ही बघू शकता आपला एक भात पण तयार झाला आणि वडी पण तयार झाली.
ठीक आहे. आता आपल्याला जसं प्रमाणात म्हणजे नाही का ज्या प्रमाणात कट करायचं, छोट्या किंवा मोठ्या, त्या प्रमाणामध्ये आपल्याला छोटे छोटे असे पीस करायचे. त्यानंतर कढई एक तवा घेतला, त्याच्यामध्ये एकच पळी फक्त तेल. आपल्याला ह्यासुद्धा वड्या शॅलो फ्राय करायच्या आहेत, डीप फ्राय करायच्या नाहीत. तुम्ही बघू शकता फक्त एक पळी तेल ओतलेलं आहे. जास्त तेल असतं तर तुम्हाला साईडला दिसलं असतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक एक जो आपला वडीचा जो रोल आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि आलटून पालटून 2-3 सेकंदाने आपल्याला ही वडी 5-6 मिनिटांवर मंद गॅसवर छान अशी फ्राय करून घ्यायची. कलर बघू शकता, खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे, एकदम ब्राऊन कलर दिसत आहे. मी तुम्हाला दाखवते एका प्लेटमध्ये काढून, खूप छान असा कलर आलेला आहे, बघू शकता. खूप सुंदर आपली वडी दिसत आहे. आता तुम्हाला मी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप छान असे लेअर सुटले, म्हणजे याचा अर्थ आपली वडी एकदम छान अशी कुरकुरीत तयार झाली आहे. अगदी 2 दिवस ही वडी आपली छान अशी टिकू शकते, अजिबात खराब होत नाही. आणि गडबडीच्या वेळेला जर पानांवर थापायला आपल्याला वेळ नसेल तर अशा वेळेला सेम हीच पद्धत वापरायची. आता तुम्ही बघू शकता मी माझ्याकडे कोथिंबीर आहे, वरून कोथिंबीर ॲड केली आहे. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.